ते गाणं बप्पी लहरींचं आहे.
हं.
तर ते गाताना म्हणजे मला सनी स्टुडिओ जो आहे जुहूला, धर्मेंद्रचा, हां, त्या स्टुडिओत हे गाणं झालं आणि मला गाण्यासाठी बोलवलं.
हो, जुहूला आहे तो. हो. हं. हं.
म्हणजे त्यांनी मला काहीच सांगितलं नाही की हां, ऐसे ऐसे काम है, गाना है, आ जाओ. तर डबिंग.
ते ओळखायचे तुम्हाला बप्पीदा आधीपासून म्हणजे कामानिमित्ताने?
हो, हो, हो. नाही म्हणजे मी खूप गायले त्यांच्याकडे.
पण ते कोरस सिंगर म्हणून नाही ना, ये तो कोरस गाती है, असं नाही झालं ना?
नाही म्हणजे मी हे पण सांगीन, ह्याच्यानंतर सांगीन कशी ओळख झाली आमची.
<chuckles> हं, हं, हं.
तर ते गायला मी सनी स्टुडिओत गेले.
हं.
त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मुखडाच आहे, बाकीचं कोरस आहे.
हं, हं.
ते अंतरा कोरस आहे आणि मुखडाच.
हो, त्याच्यात बरचसं कोरसचं गाणं.
हां, पण रिदम वगैरे इतका सुंदर, म्हणजे ते गाणं इतकं सुंदर बनवलं आणि मी ते गात गेले.
हां, हां. हो, हो.
मला त्यांनी सांगितलं. आणि बप्पीदांना एक सवय होती की ते खूप असं शिकवत नव्हते. म्हणजे गाणं शिकवायचे, लिहून घेतलं आणि गाणं शिकवलं, ते विचारणार पण नाहीत, म्हणजे समज में आया काय नाही, म्हणजे ते हां शिकवायचे आणि निघून जायचे.
समजलं का? जाओ गाओ. <laughs>
म्हणजे त्यांना एक अंडरस्टूड की ह्यांना हिला माहिती आहे, गाणं कळलंय असं.
हां, कळलंय. हां, हां, हां.
तर ते गाणं मी गायले. त्याच्यानंतर म्हणजे थोडंसं तीच तीच लाईन आल्यानंतर थोडंसं व्हेरिएशन करायला पाहिजे, तर ते थोडंसं झालं.
हं. बरोबर. हं, हं.
आणि नंतर जेव्हा पिक्चराईज झालं आणि ते कोणी आता हे मला माहीत नाही, तेव्हा सुदेश भोसले चांगले मित्र आहेत माझे, तर ते त्यावेळी होते आणि माधुरीजींनी बघितलं ते गाणं आणि त्यांना म्हणाले यही चाहिए असं.
हां. म्हणजे ते आधी पण डबिंगसाठीच बोलवलेलं?
तेच मला माहीत नाही अजून व्यवस्थित, नक्की माहीत नाही, पण मला हे सुदेशनी सांगितलं की असं त्यांना आवडलं आणि असं ते झालं.
हां. की माधुरीने सांगितलं हाच आवाज. हां, हेच ठेवा म्हणून.
आणि एक त्याच्यानंतर ते गाणं इतकं पॉप्युलर झालं, कारण तो एक हो, आणि तो दांड्याचा एक जो रिदम, म्हणजे ते नवरात्री दांड्या वगैरे करतात त्यावेळी ते खूप वाजतं आणि तो रिदमच एक असा छान.
हो, अजूनही ते तितकंच आवडीने गायलं जातं. हं. हं, हं, हं.
तर आम्ही एक मस्कतला का कुठेतरी एक शो होता आमचा, तेव्हा माधुरीजी, सरोज खान पण होत्या आणि मी होते असं.
हं, हं, हं. हं. हो. हं.
आणि
आणि ते लाईव्ह तुम्ही गायलेलात आणि त्यांनी परफॉर्म केलेलं? तसं होतं ते गाणं?
हां, म्हणजे थोडंसं, पण मी हे ना माझं म्हणून मी गायचे स्वतः.
हं.
जेव्हा माझी एंट्री व्हायची ना तेव्हा मी गायचे हे गाणं.
हां. हां, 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 हां.
आणि शक्यतो मी काय करते की कोरसचा पार्ट पण मीच गाते, म्हणजे ते गाणं सोलो झालं ना माझं, तसं मी करते असं.
हं. बरोबर, बरोबर. Yes, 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 yes. दुसरं एक आहे ते म्हणजे आणि या गाण्यानंतर, सॉरी, दुसरं आपण नंतर येऊया, पण या गाण्यानंतर ते इतकं त्यावेळेला पण ते तितकंच प्रसिद्ध झालं असावं, कारण आत्ता इतकं आहे तर त्यावेळेला पण ते चर्चेत आलं असावं.
हां, हो, गाणं प्रसिद्ध झालं, पण कुठेतरी मला असं वाटतं की
हां. हं.
एकदा मी स्वतः TV बघत होते, सरोज खान त्या म्हणजे कोरिओग्राफर सरोज खान त्यांचा इंटरव्ह्यू चाललेला.
हं.
आता आम्ही एकत्र गेलो होतो शोजला. तर त्यांनी ना म्हणजे बोलता बोलता ह्या गाण्याचं, आणि काय होतं की त्यांचा इंटरव्ह्यू वगैरे सरोजजींचा जेव्हा इंटरव्ह्यू, तर ते ह्या गाण्याचा उल्लेख होतोच.
हं.
तर त्यांनी कविता कृष्णमूर्तीचं नाव सांगितलं हे गाणं.
ओह! ते त्यांना माहीत नव्हतं.
माहिती होतं असेल पण कदाचित, किंवा त्यावेळी त्यांना सुचलं नसेल, विसरले असतील, जे काही असेल.
सुचलं नसेल. हां, विसर.
पण ते त्यामुळे काय झालं की कुठेतरी, आणि मला आठवतं की अशोक पत्की आणि विनय मांडके, मी एका रेकॉर्डिंगला गेले होते तेव्हा मी तिथे बसले होते.
हं.
ह्या दोघांची, अशोक पत्की म्हणाले नाही नाही अनुपमाचा नाही वाटत आवाज. आता विनय मांडके म्हणाले नाही नाही हिचाच आहे. मग मला विचारलं, मी म्हटलं हो. एक असतं ना, नाही मी हे गायले, हे पुढे पुढे जाणं आहे ना माझ्या स्वभावातच नाही आहे हे, त्यामुळे कदाचित असेल.
हं, हं, हं.
म्हणजे एक असतं ना आपलं, तो स्वभाव नाही आहे, म्हणजे हे पण एक मी म्हणते मायनस पॉइंट.
हं, हं. हं, हं. नाही आणि खरंच जर जर सर्च नाही केलं किंवा त्या चित्रपटाच्या ह्याच्यात जर पाहिलं नाही, तर खरंच नाही माहिती की anupama deshpande यांनी हे गाणं गायलंय.
<chuckles> हां,
ते लोक ते आत्ता मला वाटतं हळू-हळू, हळू कदाचित या सोशल मीडियाच्या ह्याच्यामुळे ते जेव्हा लिस्ट येते खाली की कोणी गायलंय, काय तीन, त्यामुळे ते कळतं.
हळूहळू. हो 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 हो
पण माउथ टू माउथ जे असतं ना, ते कदाचित ते चुकीचं मिसलीडिंग झालेलं आहे की हे गाणं अमुक-अमुक याने गायलंय.
हो, एक पब्लिसिटी एक होते, तसं पण होतं.
सो तसं पण असू शकतं. पण मला आत्ता आणखीन एक आहे की तुमच्या मागे आपण फ्रेम लावली आहे ती फिल्मफेअर अवॉर्डची आहे.
हो
ब्लॅक लेडी दिसते आम्हाला. सो त्या अवॉर्डविषयी आधी आपण बोलूया. ते म्हणजे सोनी महिवालमधलं ते गाणं आहे आणि ते फोक काइंड ऑफ गाणं आहे.
हो हो.
सो शब्दही मी घेणार नाही, त्याच बोलतील, कारण कदाचित त्यातलं चुकीचं हे व्हायला नको प्रोनाऊन्सिएशन.
<chuckles>
सो मला एक तर ते गाणं, ज्या गाण्यासाठी सोनी महिवालमधल्या गाण्यासाठी तुम्हाला फिल्मफेअर मिळालंय, तर एकतर काय असतं ना, कोरस, डबिंग आणि हे गाऊन पटकन एखादं गाणं, लीडचं गाणं आणि त्याला फिल्मफेअर मिळणार, यापेक्षा वेगळा आनंद काय नसतो.
हां. हो हो.
सो तो एक तुमचा तो प्रवास मला त्या गाण्याविषयीचा सांगाल.
हा प्रवास म्हणजे हा पण एक म्हणजे काय म्हणतात ते एक विचित्र प्रवासच म्हणा तुम्ही. मी हे डबिंग गायले होते गाणं.
हे पण?
हे पण मी डबिंग गायले होते आणि म्हणजे मजाच आहे ही सगळी.
ओ.
ते हे डबिंग गायले आणि कारण हे लताबाई किंवा आशाबाई गाणार होत्या, कारण सोनी महिवाल फिल्ममध्ये हे 5 अंतऱ्याचं गाणं आहे आणि सिच्युएशनप्रमाणे प्रत्येक वेळी ते एक एक अंतरा, म्हणजे हे मेन गाणंच होतं.
हम्म. हम्म, हम्म. हो, हो, हो.
आणि ते मी डबिंग गायले. इथे मेहबूब स्टुडिओत झालं हे रेकॉर्डिंग. आणि तेव्हा पण असंच वाटत होतं की मी आर्टिस्ट रूममध्ये, आणि सोलो होतं ना, आर्टिस्ट रूममध्ये मी गात होते आणि बाहेर सगळे म्युझिशियन्स आणि जे म्युझिक डायरेक्टर, अरेंजर जे होते त्यांचं सगळं लक्ष म्युझिकवर.
म्हणजे म्युझिक त्यांना व्यवस्थित पाहिजे. हिचं तर गाणं जाणार आहे, कोणतरी म्हणजे लताबाई, आशाबाई कोणीतरी गाणार.
हां, हां. बरोबर. हां, हां.
त्यामुळे माझ्याकडे एवढं लक्ष नाही आणि मी 5 अंतऱ्याचं गाणं आपली गाते गाते.
त्याचं म्युझिक कोणाचं होतं यांचं? अनु मलिक.
अनु मलिक.
हां, अनु मलिक मी वाचलं.
हो, अन्नू मलिकचं एक होतं.
हो, हो, हो.
आणि हे गाणं जेव्हा पूर्ण झालं आणि हे गाणं असं आहे की 3 अंतऱ्याचं माझं सोलो आहे आणि 2 अंतरे अनवर आणि मी गायलेत. अनवर म्हणून singer आहेत ते आणि माझं डुएट गाणं आहे.
ओह! हां, हां. हं, हं, हं.
तर हे गाणं पूनम धिल्लन तेव्हा नवीन होत्या ना, म्हणजे मला वाटतं पहिलं फिल्म त्यांचं नूरी वगैरे असेल काय माहीत.
हो, हो. हो. हं, हं, हं.
तर ते FC मेराचं फिल्म होतं हे.
हं.
तर तेव्हा काय झालं की FC मेरा किंवा त्यांची मुलं वगैरे ते सगळे शूटिंगच्या वेळी काय व्हायचं, ते जसं मी सांगितल्याप्रमाणे गाणं तेच तेच लागतं ना, म्हणजे ते वाजत राहतं शूटिंगच्या वेळी.
हं. बरोबर. हं, हं.
तर त्यांना कुठेतरी तो आवाज, त्यांना असं वाटलं की नई लडकी है नई आवाज है, त्यांना कुठेतरी मॅच वाटला.
ते मॅच वाटलं. हां.
मग ते गाणं माझं राहिलं. माझं गाणं राहिलं म्हणजे मला ते गाणं राहिलं म्हणून कळल्यावर मला असं थोडंसं असं वाटत होतं की मला परत चान्स मिळाला तर मी परत आणि छान गाऊ शकेन वगैरे. पण तोपर्यंत फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला आणि ते पण मजा अशी झाली की मी कोरस गायचे ना, तर आदल्या दिवशी म्हणजे रात्रच व्हायची खूप उशिरा कोरस वगैरे झाल्यानंतर.
हं, हं. हं, हं. हं.
तेव्हा पहिल्या दिवशी बप्पी लेहरींना मिळालं हे तिथे कळलं आणि ते सगळे हां कोई नई लडकी को भी मिला है, आणि तेव्हा नई लडकी को भी मिला है, कोई नई लडकी है असं ते बोलतायत.
हां.
मी ऐकते, मला अजिबात म्हणजे हां, म्हणजे ते कल्पनाच नाही.
कल्पना नाही.
आणि मग मी घरी आले दुसऱ्या दिवशी नेहमीचं रुटीन असतं, पेपरमध्ये माझं नाव. <chuckles>
ओह! वॉव!
ते एकदम म्हणजे असं शॉकिंग.
आणि त्यावेळेला तर म्हणजे आताही तेवढं तितकंच त्या पुरस्काराचं उत्सुकता असते आणि कौतुक असतं.
हो, हो. तेव्हा षण्मुखानंदमध्ये व्हायचं असं गोल असे बसायचे.
हो का? फिल्मफेअर तेव्हा षण्मुखानंद व्हायचे. हो.
षण्मुखानंदमध्ये व्हायचं आणि असं राऊंड असे सगळे बसलेले असायचे.
वाह, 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 वाह!
ज्यांना मिळालं ते लोकं असं.
हं, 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 हं. बरं, त्यावेळेला तुम्ही त्या पुरस्कार सोहळ्याला गेला होतात? तुम्ही स्वतः तो पुरस्कार स्वीकारलात? कसं होतं ते?
हो, हो.
फिल्मफेअरला?
मी गेले होते ना.
मग त्यावेळेला तिथे अनेक मोठे लोकं असतील, अनेक दिग्गज असतील. जसं आदल्या दिवशी सगळे म्हणाले, किसी नई लडकी को मिला है.
हो.
पण तो पुरस्कार मिळाल्यानंतर ती नई लडकी नई राहत नाही. कारण तिच्या हातात ब्लॅक लेडी असते.
नाही पण नई लडकी हो, म्हणजे ते इतकं मोठं होतं.
मग? हं.
फिल्मफेअर अवॉर्ड म्हणजे एवढं मोठं, म्हणजे मी खुश होण्यापेक्षा मी नर्व्हस झाली. <chuckles>
पण तिथे कोणाला भेटलात तुम्ही? कोणी तुम्हाला दाद दिली? कारण ते गाणंही तोपर्यंत
नाही, दाद दिली कारण मेन तर किशोरदा होते बाजूला आणि मी डबिंग खूप गायलेली.
ओह!
माझ्या बाजूलाच किशोरदा होते, इथे महेश भट बसले होते, त्यांच्यामध्ये मी बसले होते.
वॉव! हं, हं, हं.
आणि तेव्हाच ते मी जे काशचं तुम्हाला सांगितलं ना, तेव्हा किशोरदा म्हणाले, "रे आपके हमारे बीच में बैठी थी ना, यही लड़की है, इसको फिल्मफेअर अवॉर्ड मिला, तो इसी से गवाओ."
हं.
हे झालेलं ते.
ओह! अच्छा. हां, हां.
आणि मग फिल्मफेअर अवॉर्ड ह्याला मिळालं आणि मग ते थोडंसं जरा पण ते अतिशय म्हणजे काय, आणि तेव्हा खूप व्हायचं, म्हणजे पब्लिसिटी माझी खूप झाली.
हं, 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 हं. हो, त्यावेळेला फिल्मफेअर मिळाल्यानंतर व्हायचं.
म्हणजे त्यावेळी म्हणजे तेव्हा मायापुरी हे ते जे यायचे ना मॅगझिन्स, स्क्रीन यायचं, हे ते, त्याच्यात खूप फोटोज
हं, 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 हं. हं, हं, हं. मग त्यावेळेला असं बोललं जायचं, की आत्ता असं बऱ्याचदा बोललं जातं, याला मिळाला म्हणजे या कारणामुळे मिळाला असेल, त्याला मिळाला म्हणजे त्या कारणामुळे. तेव्हा बोललं जायचं आणि तुम्ही नवीन होतात, तुम्हाला मिळालं तेव्हा अशी काही चर्चा झाली, हिला कसं मिळालं?
होतं, हे बोलतातच. नाही नाही, असं थोडंसं आश्चर्य वाटलं, पण माझ्या समोर थोडीच कोण बोलणार, पाठी त्यांचं बोलणं.
तुम्हाला कानावर आलं होतं तेव्हाचं गॉसिप?
नाही नाही नाही, तितकं नाही, कारण सगळे मला तसे साधीच समजाय.
हं, हं. आपल्याला हिच्यापासून काही खतरा नाहीये. त्यामुळे हिच्याबद्दल बोलण्यात पण काही पॉइंट.
हां, म्हणजे माझा म्हणजे आता मी अशी आहे, पण त्यावेळी तर जास्तच साधी होते मी.
हां. शाय होतात. हं, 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 हं.